मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, सौमित्र अवंतिकाला तिकडे काय काय झालं होतं ते सगळं काही सांगतो. त्यानंतर अवंतिका सौमित्र खाली येतात. अवंतिका जानकीच्या पाया पडते आणि तिचे आभार मानते. घरातल्या सगळ्यांना बाकीच्यांना काही माहितीच नसतं. सगळे विचारतात काही झालं तरी काय? तेव्हा सौमित्र मास्कमॅनला भेटायला गेल्यानंतर काय काय झालं हे सगळं काही घरातल्यांना सांगतो. सगळ्यांना ते ऐकून एकदम धक्का बसतो. सौमित्र अवंतिका जानकीचे पुन्हा एकदा आभार मानतात. तर इकडे आजी बाहेर येऊन ऐश्वर्याला फोन लावतात. ऐश्वर्या ओरडते आणि ऐश्वर्या म्हणते, काय आणता, कशाला फोन लावलाय, माझ्या जखमेवरती मीठ चोळायला का? आजी म्हणतात, अगं त्यासाठी नाही लावलाय, मी तुला प्रॉपर्टीचे पेपर मिळालेत का हे विचारायला फोन केला होता. तू असं का वाकडं बोलतेस? ऐश्वर्या म्हणते, मला काहीच मिळालेलं नाहीये, मास्कमॅनला पेपर मिळालेत. आजी म्हणतात, अगं ते खरे पेपर होते. ऐश्वर्या म्हणते, माहितीये मला आजी, इकडे माझी वाट लागली. आजी म्हणतात, आता तुझ्या नादी लागून मी सगळं काही वाटोळ करून ठेवलंय. ऐश्वर्या, मी ते खरे पेपर दिले होते आणि मास्कमॅन पेपर घेऊन पळून पण गेला. आता या घराचं काय होणार? ऐश्वर्या म्हणते, काय बोलता तरी काय? अहो मी काय बोलते आणि तुम्ही काय बोलताय? तुम्हाला काय म्हणायचंय? मी तुम्हाला हे सगळं काही करायला सांगितलं ना, आता बघा तुम्हाला काय करायचंय ना ते करा. ऐश्वर्या फोन कट करून टाकते. तर इकडे आजी खूपच घाबरलेले असतात. आजी म्हणतात, अरे देवा, हे भलतंच होऊन बसलं. ऐश्वर्या म्हणाली होती की तिच्या हातात पेपर्स आल्यानंतर ती मला घराबाहेर काढणार नाही, पण आता ज्या माणसाकडे पेपर्स गेले तो कोण असणार आहे? आता घरातून सगळेच बाहेर होणार, मी सुद्धा. काय करू मी आता? नको नको, आता हे कोणालाच काही सांगायला नको, नाहीतर घरातील सगळे मलाच वेठीला धरतील. आता गप्पच बसायला हवं. इकडे घरात सौमित्र सोबत काय काय झालं होतं हे ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. सुमित्रा म्हणते, सौमित्र आता काहीही कर आणि त्या ऐश्वर्याला अद्दल घडव, तिला जेलमध्ये टाक. सौमित्र म्हणतो, हो आई, ते तर मी करणारच आहे, पण त्यासाठी लता काकूंची मदत लागणार आहे. लता काकू म्हणतात, तू सांगशील ते मी सगळं करायला तयार आहे. सौमित्र म्हणतो, उद्या तुम्हाला किती त्रास दिला ऐश्वर्याने, कसं डांबून ठेवलंय, सगळं काही खरं खरं सांगायचे. लता म्हणते, काहीच काळजी करू नको, मी तुला सगळं काही खरं खरं सांगेन. तिने तुम्हाला मला कसा त्रास दिला ना सगळं काही सांगेन. तर इकडे ऐश्वर्याच्या घरी वकील आलेले असतात आणि वकील आणि वकिलांना सयाजी सगळं काही सांगतो. ते म्हणतात, वकील म्हणतात, आता ही केस खूपच कॉम्प्लिकेटेड झाली, त्यामुळे माझी फी वाढली आहे. सयाजी म्हणतो, तुम्ही म्हणाल तेवढी फी द्यायला तयार आहे. वकील म्हणतात, ऐश्वर्या आतापर्यंत जे काही झाले आणि तुम्ही काय काय केलंय ना ते सगळं मला खरं खरं सांगा. तुम्ही सांगितलं तर मी तुम्हाला वाचवू शकतो. ऐश्वर्या सयाजीकडे बघते. सयाजी म्हणतो, ऐश्वर्या वकिलांपासून आणि डॉक्टरांपासून काहीच लपवायचं नाही, सगळं काही खरं खरं सांगून टाकतो. आता हे खऱ्याचं खोटं करतील तिकडे. ऐश्वर्या पहिलेपासून तिने काय काय केलं हे सगळं काही तिच्या वकिलांना सांगते. वकील ऐश्वर्याकडून सगळं बोलणं ऐकून घेतात आणि ऐश्वर्याला लताचं बॅकग्राऊंड विचारतात. लता कशी आहे, कोण आहे, कधी आणलं तिला, सगळं काही विचारतात. ऐश्वर्या सगळं सांगते. वकील सगळं ऐकून घेतात आणि म्हणतात, व्हेरी गुड, आता बघा त्या लताची विकेट मी कशी पाडतो ते. आता तुम्ही अजिबात घाबरू नका, त्या लताची कोंडी मीच करणार. तर इकडे माया रूम मध्ये असते आणि जानकी तिच्यासाठी जेवण घेऊन येते. माया म्हणते, माझ्या आई वडिलांशी माझं बोलणं झाले आणि मला त्यांच्याकडे जायचे, पण उद्या तुमची कोर्टात केस आहे म्हणून मी थांबले. जानकी म्हणते, किती विचार करतेस ना आमचा. माया म्हणते, अहो मला लता काकूंसाठी सगळं काही करायचंय. त्या मास्कमॅनने लता काकूंना विनाकारण अडकून ठेवलं होतं. खरं तर लता काकूंसोबत त्याचं काहीच वैर नाहीये, त्याला तुम्हाला त्रास द्यायचा होता. माया जेव्हा मास्कमॅनने त्यांना एका खोलीत कोंडून ठेवलं होतं तेव्हा तिथे काय काय झालं होतं ते सगळं काही जानकीला सांगते. तो मास्क घातलेला माणूस मायाला मारून टाकण्याचा प्रयत्न करतो. तिच्यावर तो बंदूक रोखून असतो. खिडकीतून सगळं काही बघत असतो. माया म्हणते, तो मास्कमॅन जसा बोलत होता ना तुमच्याबद्दल, त्यावरून कळत होतं तो तुम्हाला खूप आधीपासून ओळखतोय. त्याचा तुमच्यावरती राग आहे, त्याला तुम्हाला त्रास द्यायचा आहे. जानकी विचार करते की हा मास्कमॅन नक्की कोण असेल, त्याला मला का त्रास द्यायचा असेल. जानकीचं लक्ष खिडकीकडे जातं आणि तिला मास्कवाला माणूस दिसतो. मास्कमॅन तिथून पळून गेलेला असतो. जानकी धावतच बाहेर येते आणि जानकीच्या मागे माया येते आणि ऋषिकेश सुद्धा हे सगळं बघतो. ते तिघही धावत बाहेर येतात. माया ऋषिकेश विचारतात की काय झालंय. जानकी म्हणते, ऋषिकेश कोणीतरी आपल्यावरती नजर ठेवून आहे. अहो मी काळा कोट घातलेल्या एका माणसाला बघितलंय. माया म्हणते, मास्कमॅनच असेल, तोच हे सगळं काही करत असेल. माया खूप घाबरते. जानकी म्हणते, काहीच घाबरू नकोस. ऋषिकेश म्हणतो, तुम्ही दोघी अजिबात टेन्शन घेऊ नका, काहीच होणार नाहीये. ऋषिकेश मायाला रूम मध्ये जायला सांगतो. माया रूम मध्ये निघून जाते.
ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी अगं काय बोलत होतीस तू तिच्यासमोर, ती आधीच ऑलरेडी खूप घाबरलेली आहे आणि आता जास्त बोलू नकोस. मास्कमॅन आलाच नसेल, झालं ना, त्याला पेपर्स दिलेत ना आपण. जानकी म्हणते नाही, तो तोच होता इथे आलेला, मी ओळखलं ना त्याला, मी पाहिलं होतं. आणि ऋषिकेश माया सांगत होती, बऱ्याच वेळा मास्कमॅन माझ्याबद्दल सहजपणे बोलून जात होता आणि त्याचा माझ्यावरती राग होता, पण मी काय केलंय, का रागवलं असेल तो माझ्यावरती? ऋषिकेश म्हणतो कुणीही येऊ देत, मास्कमॅन येऊ देत नाहीतर ऐश्वर्या, त्या दोघांनाही आपण सोडायचं नाही, तू नको काळजी करू, चल आता आतमध्ये. ते दोघंही आतमध्ये जातात. तर इकडे मास्कमॅन ऐश्वर्याला भेटायला येतो. ऐश्वर्या म्हणते काय रे, प्रॉपर्टीचे पेपर्स तू घेतलेत ना, आणि माझ्याशी हुशारी करून त्या जानकीच्या आईला जानकीकडे सोपवलं सुद्धा आणि मला अडकवून टाकलंस. मास्कमॅन म्हणतो तुला अडकवायचं तुला सोडवायचं याच्यामध्ये मला अजिबात इंटरेस्ट नाहीये. ऐश्वर्या म्हणते ए तुझी ही नाटकं बंद करा, स्वतःकडे प्रॉपर्टीचे पेपर्स घेतले, लता तुझ्या ताब्यात आहे हे सांगितलं नाही मला, माझ्याशी खोटं बोलला, मला फसवलं, मला काहीच खरं खरं सांगितलं नाही आणि आता का आलाय माझ्याशी बोलायला? तो माणूस म्हणतो तुला पैसे द्यायला मी इथे आलोय. तो माणूस ऐश्वर्याला दहा करोड रुपये गाडीतून काढून देतो. ऐश्वर्या विचारते हे सगळं काय करतोयस तू? तो माणूस म्हणतो तुझी गरज पैसा आहे, मला कळलंय, मी तुला पैसा दिलाय, याच्या पुढे काहीच विचारू नकोस. हे दहा करोड आहेत ते ऍडव्हान्स, बाकीचे पैसे प्रॉपर्टीचं डील झाल्यानंतर मिळतील. ऐश्वर्या विचारते तू कुणाच्या बाजूने आहेस? तो माणूस म्हणतो ना तुझ्या बाजूने ना त्यांच्या बाजूने, मी माझ्या बाजूने आहे. तो माणूस तिथून निघून जातो. ऐश्वर्या पैशांच्या बॅग्स आपल्या कारमध्ये ठेवते आणि घरी जाते. तर इकडे सारंगला आपला फोन हवा असतो. फोन मायाला दिला पण मायाने तो परत दिला नाही म्हणून तो जरा मारत असतो. सौमित्रला तो सगळं काही सांगतो आणि तेवढ्यात तिथे माया येते. सारंग म्हणतो तुम्हाला फोन हवा असेल तर राहू द्या ना. माया म्हणते नाही, मी मार्केटमधून नवीन फोन आणि सिम कार्ड आणला आहे. सारंग म्हणतो मग मला सांगायचं होतं, मी तुमच्यासोबत आलो असतो. सौमित्रला कळतं की सारंग मायाच्या प्रेमात पडतोय. सौमित्र सारंगला चिडवतो आणि त्याच्या डोळ्यामध्ये मायाबद्दल प्रेम सुद्धा बघतो. तर इकडे ऐश्वर्या घरी येते आणि सयाजीला ते पैसे दाखवते. सयाजी म्हणतो ऐश्वर्या हा माणूस आहे तरी कोण? ऐश्वर्या म्हणते मला नाही माहिती तो कोण आहे, पण हो त्याला जानकीची वाट लावायची आणि मला तो पैसे देणार आहे. सयाजी म्हणतो पण तो तुझी मदत का करतोय ते तरी विचारायचं ना, जानकीची वाट का लावायची त्याला? हे सगळं काही तुला विचित्र वाटत नाहीये का? ऐश्वर्या म्हणते वाटतं, खूप विचित्र वाटतं आणि मी त्याला विचारलं सुद्धा.
तू कोणाच्या बाजूने आहेस? पण त्याने मला काहीच सांगितलं नाही. पण डॅडा जाऊ दे, आता मला दुसऱ्या कुठल्याच गोष्टीचा विचार नाही करायचाय. मला आता ही मोमेंट एन्जॉय करायची. त्याने दहा करोड दिलेत, आता बाकीचे पण लवकरच देणार आहे. एक एक गोष्ट सगळी माझ्या मनासारखी होतीये. कोर्टात सुद्धा माझ्या मनासारखंच होणार. तर दुसऱ्या दिवशी सगळे कोर्टात जायला निघालेले असतात. सुमित्रा सगळ्यांना दही साखर देते आणि सगळेच तिथून निघतात. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, कोर्टामध्ये लता विटनेस बॉक्समध्ये येते आणि ऐश्वर्याने काय काय केलं, कसं पाण्यामध्ये ढकललं, कोंडून ठेवलं होतं ते सगळं काही सांगते. सौमित्र म्हणतो हे सगळं काही ऐश्वर्याने घडवून आणलं होतं, म्हणून ऐश्वर्याला लवकरात लवकर शिक्षा द्यावी. या ऐश्वर्याने नानांना आणि माझ्या आईला मारून टाकण्याचा प्रयत्न केला. आता माझ्याकडे पुरावे नाहीयेत, पण मला थोडा वेळ दिला तर मी पुरावे सुद्धा आणू शकते आणि या ऐश्वर्याला जेल होऊ शकते, म्हणून हिला काही सोडू नका. मी तुम्हाला पुरावे आणून देईन, मला थोडा वेळ द्या, असं सगळं जानकी म्हणत असते. ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते आणि ती जजकडे बघते. अशाच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.